आणि बुलेटिनच्या सुरुवातीला आत्ताची महत्त्वाची आणि मोठी बातमी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पूर्वनियोजित कार्यक्रम ठरलेले असल्यानं दोन ऐवजी पाच डिसेंबर ही तारीख शपथविधीसाठी ठरल्याचं कळतंय. दोन किंवा तीन डिसेंबरला भाजप विधिमंडळ पक्षाच्या गटनेतेपदाची निवड करणार आहे. पाच तारखेला संध्याकाळी पाच वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह भाजप शासित राज्यातील मुख्यमंत्री तसंच इतर व्ही I P तसंच धर्मगुरू यांना निमंत्रण दिलं जाणार आहे. त्यामुळे पाच डिसेंबर हा शपथविधीचा दिवस अखेर ठरलेला आहे अशी माहिती समोर येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काही पूर्वनियोजित कार्यक्रम असल्यामुळेच दोन तारीख ही रद्द करून पाच डिसेंबरला शपथविधी होणार असल्याचं आता निश्चित झालेलं आहे. तर दोन किंवा तीन डिसेंबरला भाजप विधिमंडळ पक्षाचा गटनेता निवडेल आणि त्यानंतर पाच डिसेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोबत इतर महत्त्वाच्या नेत्यांना बोलवलं जाईल. भाजप शासित राज्यातल्या सगळ्या मुख्यमंत्र्यांना इथे बोलवलं जाईल आणि त्यांच्यासमोर हा शपथविधी सोहळा पार पडेल. आत्ताची महत्त्वाची आणि मोठी बातमी येतेय. ज्या पद्धतीनं दोन हजार चौदा साली शपथविधी सोहळा झाला होता त्यापेक्षा कदाचित अजूनही भव्य दिव्य अशा स्वरूपाचा हा शपथविधी सोहळा होतो का हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे, कारण हे यश भाजपच्या दृष्टीनं अभूतपूर्व अशा स्वरूपाचं आहे आणि राज्याच्या इतिहासातलं सुद्धा एक मोठं यश मानलं जात आहे. एकशे बत्तीस जागांवरती भाजपचा विजय झालेला आहे आणि त्यातच मित्रपक्षांची जोड असल्यानं हा आकडा चांगला घवघवीत यशाचा ठरलेला आहे. मात्र यावरती विरोधक सुद्धा जोरदार टीका करतायत, कारण विरोधी पक्ष आता उरलेलेच नाहीत अशा स्वरूपाची स्थिती आहे. विरोधी पक्षनेतेपदी कोणीही बसणार नाही याची काळजी या आकड्यांमधनं घेतल्याचं सुद्धा दिसतंय. मात्र आता दोन किंवा तीन तारखेला भाजप विधिमंडळाचा गटनेता जो आहे तो निवडणार आहे आणि शपथविधी जो आहे तो पाच तारखेला होणार आहे. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, दोन किंवा तीन डिसेंबरला भाजपचा विधिमंडळ गटनेत्यांचं निवड होईल. त्याच्यामध्ये राज्याचा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचंच नाव जवळपास निश्चित झाल्याची माहिती उपलब्ध होती. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुळात पहिल्यांदा दोन डिसेंबरची तारीख ही एक राजकीय वर्तुळात खूप जोरदार चर्चा सुरू होती की शिंदेची नाराजी आणि इतर गोष्टीमुळे हा विषय पुढे ताणला जातोय का, पण जी एनडीटीव्हीला जी माहिती मिळाली त्यानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे पूर्वनियोजित कार्यक्रम हे चार तारखेपर्यंत ठरलेले होते. यामुळेच पाच तारखेला त्यांची वेळ ठरली गेलेली आहे. सायंकाळी पाच वाजता आझाद मैदानला पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच जे पी नड्डा, अमित शहा यासारख्या दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत तसंच भाजप शासित राज्यातले सर्व मुख्यमंत्री या भव्य दिव्य शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहतील अशी माहिती मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या आपल्याला माहिती आहे की या संपूर्ण प्रचारामध्ये हिंदू पोलरायझेशन प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये झालं होतं. त्यामुळे वारकरी संप्रदाय, वेगवेगळे धर्म, हिंदू संबंधित सगळ्या ज्या वेगवेगळे धर्म गुरु मानले जातात त्यांना सुद्धा आवर्जून निमंत्रण दिलं जाणार आहे. विशेष निमंत्रित म्हणून त्यांना निमंत्रण केलं जाणार आहे. एकतर दुसरीकडे वेगवेगळे उद्योजक तसंच इतर एम्बेसीचे देखील लोकांना सुद्धा विशेष निमंत्रित म्हणून आमंत्रण दिलं जाणार असल्याची देखील माहिती आता उपलब्ध होत आहे.
नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सागर.